आदिमाया आदिशक्ती न्यारी रूप पार्वती तू, साडेतीन त्या शक्तिपीठाला भक्त कारणी तू. आदिमाया आदिशक्ती न्यारी रूप पार्वती तू, साडेतीन त्या शक्तिपीठाला भक्त कारणी तू. तुळजा भवानी ये महालक्ष्मी ये, आई माहूरची रेणुका ये ग. तुळजा भवानी ये महालक्ष्मी ये, आई माहूरची रेणुका ये ग. महामाया तू महालक्ष्मी गोंधळाला ये, सप्तशृंगी अंबिका रेणुका गोंधळाला ये. हा. कवड्याची ही माळ घालून तुझे गोंधळी आले, आग तुझ्या दरबारी वाजे संबळ भक्त तुझा गडोले. सप्तशृंगीचा भक्तांच्या हा केला धावते माय भवानी तू, नवसाला पावते आमच्या कुलस्वामिनी तू. तुळजा भवानी ये महालक्ष्मी ये, आई माहूरची रेणुका ये ग. तुळजा भवानी ये महालक्ष्मी ये, आई माहूरची रेणुका ये ग. महामाया तू महालक्ष्मी गोंधळाला ये, सप्तशृंगी अंबिका रेणुका गोंधळाला ये. हा.
मणिगडावर सीत कड्याचा, मणिगडावर सीत कड्याचा चमत्कार तो पाहू. चल नांदुरीला जाऊ, चल नांदुरीला जाऊ, चल नांदुरीला जाऊ, चल नांदुरीला जाऊ. नवस केला सती बाईना, नवस केला सती बाईना, दिल पोटी मुल आईना, दिल पोटी मुल आईना. सत्वान गाडी कडा उतरली, सत्वान गाडी कडा उतरली, दर्शन हो घेऊ. चल नांदुरीला जाऊ, चल नांदुरीला जाऊ, चल नांदुरीला जाऊ, चल नांदुरीला जाऊ.
महिषासुराला करण्यास ठार देवी सप्तशृंगी आली. अग्नीचे रूप क्रोधी स्वरूप स्वर्वागावरती झाली. तू महिषासुर मर्दिनी झाली, भक्तांची स्वामिनी जगदंबा माऊली, वणीची जगदंबा माऊली. शेंदुरी ते रूप तुझे शिखरावरती साजे ग. सत्वर रूपाने महिमा वनी गडाला गाजे ग. तो झेंडा डोलतो नऊवाराचा सत्वरूप होऊनी, ही भक्त मंडळी गडचढती गाण हे गाऊनी. तू महिषासुर मर्दिनी.
संगमनेर.
खुर्द आणि देवीचे हे आमच्या पूर्वीच्याच पावबाकीत देवीचं मंदिर वडिलांनी चुलत्यांनी बांधलं होतं आणि तिथं हे म्हणून परत तिकडे जायला यायला जमत थोडं हे होतं.
हां.
त्यासाठी आम्ही संगमनेर खुर्दला पूर्वीचं देवस्थान देवीचं होतं, पण त्याच्यातच दहा बारा वर्षापूर्वी हे जर मोठं तिथं विस्तार केला आणि तो विस्तार झाल्यानंतर देवी खूप प्रसन्न होत आहे.
हं. आहे.
आता तिथे पूजा अर्चा हीच करते
भाविकांचा प्रतिसाद कसा आहे?
एकदम जोरात.
सगळ्यांना पावते.
हां. हं.
सांग सगळं.
जय माता दी. आमच्या इथं भरपूर पहिल्या माळीपासून भरपूर उत्सव असतो. दांडिया असती, पाठ होतात, जागरण गोंधळ करतो आम्ही. सगळे कार्यक्रम हौसाने करतात महिला. भरपूर महिला येतात. पहिल्या दिवसापासून दसऱ्यापर्यंत शिमोलंग खेळतात. खूप आनंदी वातावरण असतं आमचं नऊ दिवस. प्रसाद म्हणून खिचडी बनवतो, केळी बिळी सगळं प्रसाद ठेवतो आम्ही. महिलांना खूप बरं वाटतं, एकत्र येतात, ते भेटणे गाठणे होतात एकमेकीचे, त्याच्यामुळं भेटीगाठी होतात ना. कायम घरात राहण्यापेक्षा ही मजा वाटते त्यांना एकत्र यायला.
वर्षाचा आनंद निर्माण
वर्षाचा आनंद त्या एकदम घेऊन जातात नऊ दिवसामध्ये.
हं. आणि मंदिराची पूजा वगैरे करताय तर कशा पद्धतीने म्हणजे?
मी पहाटे चार वाजता उठते, सगळी साफसफाई स्वच्छता करते, देवांना आंघोळ बिंघोळ, साडी बिडी, रोज नवीन साडी, हो सगळी सेवा मी करते घरी स्वतः एकटी.
हां. हॅलो. नैवेद्य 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 वगैरे.
हां, नैवेद्य पण सकाळीच राहतो. नैवेद्य बनवून सकाळी संध्याकाळ दोन टाईम नैवेद्य राहतो.
आता तुम्ही काय करायला एकटे आहेत का अजून कोणी जोडीदार आहे तुम्हाला?
नाही, एकटीच असते. हो, एकटीच करते.
एकटेच करता. एवढं मोठं पूर्ण याचं.
हो, पूर्ण एकटीच करते पाठपासून.
आणि संकल्पना ही कशी सुचली म्हणजे मंदिर बांधण्याची?
मंदिराची म्हणजे आमच्यावर जास्त तिची कृपा आहे ना पहिल्यापासूनच.
हां.
स्वप्नात येते, दाखवते दृष्टांत, त्याच्यामुळे आम्ही बांधला. आणि इथं प्र
कोणाकोणाला अनुभव आला स्वप्नातला?
त्याच्या पप्पांना आला, मला आला, मुलांनी सुद्धा ऐकलं आमच्या सगळ्यांनी.
हां का?
रात्रीचे झोपातून उठून बसले.
हां.
आमचं दुकान फुटलं होतं, कोपऱ्यावर दुकान आहे, ते फुटलं तर ते डायरेक्ट उठले म्हणे, अरे आपलं दुकान फुटलं.
हां. हां. हो हो.
मग मुलं मी आम्ही सगळे जागे झालो. तिन्ही मुलं होती त्यावेळेस माझी.
हां.
तर सचिन एवढा म्हणतो, पप्पा काही पण झोपेत बरा त्या म्हणे, नाही झोपेत नाही म्हणे, खरंच दुकान फुटलेलं आहे.
अरे वा, म्हणजे
आणि त्याच्यातून फक्त दोन बाटल्या पेलेल्या आहेत म्हणे, बाकी काही गेलेलं नाही, बाटल्या तिथं ठेवून दिलेल्या आहे.
हां. बरोबर.
आणि सकाळी लहान मुलगा जेव्हा आम्ही आमच्या दुकानावर गेला दूध घेऊन, तर त्याने लगेच फोन केला का पप्पा खरंच दुकान फुटलेलं आहे. तो अनुभव सगळ्यात मोठा आहे आम्हाला.
हां ना.
हो, भाविकांचे भरपूर जणांना पावलेली आहे.
आणि भाविकांचे काय अनुभव आलेले? आलेले.
हो, सारखे म्हणजे त्याच्यामुळेच भाविक जास्त श्रद्धा ठेवतात त्याच्यावर.
काही नवस वगैरे बोललेले?
नवसं बोललेली सगळी पावलेली आहे.
भरपूर जणांना देवली पावलेली, महिलांना तर मुलांसाठी खूप पावलेली, कारण ज्यांना मुलं झाले ते मुलं घेऊन नवस फेडायला इथं परत आलेले, सुनांना घेऊन, मुलांना घेऊन, नातवं घेऊन पाया पडलेला आलेले तिथं.
कुटुंबासह.
ब हो, भरपूर जणांना पावलेली इथं. तो मोठा आनंद वाटतो आम्हाला का आमची देवी सगळ्यांना पावती म्हणून, इथं सगळ्यांसाठी येते.
सगळं.
गरीब दुबळे काही नाही, त्यांना तिला सगळे सारखेच आहेत, सगळ्यांना पावते.
हो.
त्यांनी थोडं विस्तारात सांगा.
त्यांनी थोडं विस्तारात सांगा.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती, उदो कार्य गरजती, काय महिमा वर्णू तिचा हो, महिमा वर्णू तिचा हो. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदे पासून घट स्थापना ती करुनी हो. मूल मंत्र जप करुनी भोवते रक्षक ठेवनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे, ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे, पूजन करती हो, पूजन करती हो. द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो, सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो, उदोकार गरजती, उदोकार गरजती सकळ चामुंडा मिळुनी हो, चामुंडा मिळुनी हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो, कंठीची पदके कासी पीतांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरविती, अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो, सुंदर दिसे लीला हो.
आज नवरात्रीनिमित्त आम्ही पावबाकी माळा मळा इथे आलेलो आहोत. तर सर्व राग रणरागिणींतर्फे मी सर्वांना नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा देते.
Thank.
पाहसी जगन्माते मनमोहिनी हो, भक्तांच्या माऊली, भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो, येती लोटांगणी.
हां, राईट, काय नाही. हां, ओके.